आज आपण पाहणार आहे इयत्ता तिसरीचा धडा पाणी किती खोल. म्हैस कडबा चघळत उभी आहे आणि तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे. म्हैस रेडकाला म्हणते, आता मी खरंच म्हातारी झालीये, हा कडबा काही चावेना मला. रेडकूला हाक मारते, अरे बाळा, माझं एक काम करशील? हो, सांग ना. ही कडब्याची पेंढी तेवढी नदीपलीकडच्या कडबाकुट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चढता येईल. दे मला पेंढी बांधून. एक रिकामं पोतंसुद्धा दे कुट्टीसाठी. आत्ता कापून घेऊन येतो. म्हैस रेडकाच्या पाठीवर कडब्याची पेंढी बांधून देते. रेडकू उड्या मारत नदी किनाऱ्याजवळ पोहोचते. नदी तर आली. पाण्याचा किती मोठा आवाज येतोय. पाणी भरपूर दिसते. मी जाऊ शकेन का नदी ओलांडून? कोणाला विचारावं बरं? तो इकडे तिकडे पाहतो. बैल काका नदीजवळ चरताना दिसतात. त्यांच्याजवळ जाते. बैल काका, मला नदीपलीकडच्या कडबाकुट्टीवर जायचंय, आजीसाठी कडबा कापून घ्यायला. पण मी नदीच्या पाण्यात जाऊ शकेन का? नदीत पाणी जास्त दिसते, मला भीती वाटतेय. अरे, काळजी करू नको. गुडघे इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील. रेडकू नदीजवळ परत येते. पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरची खारुताई त्याला हाक मारते. अरे वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आले, वाहून जाशील, मागे फिर. खारुताई, पाणी जास्त नाहीये असं बैलकाकांनी सांगितलं. मला आरामात जाता येईल असे ते म्हणाले. मुळीच नाही, कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडेपणा करू नको, मागे फिर. रेडकू घरी परत जाते. म्हैस आजी विचारते, का रे, लगेच परत आलास? कुट्टी बंद होती का? नाही का आजी, मी कुट्टीला गेलोच नाही. नदीपासूनच परत फिरलो. नदीला पाणी खूप जास्त आलंय. अरे, असं कसं होईल? सकाळी सत गाढवगादा आला नदी पार करून, त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं, असं तो म्हणत होता. अगं, मला बैलकाका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताईनं सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यातून गेली वाहून. मग मी घाबरलो आणि परत आलो. अरे, नीट विचार कर. बैलकाका किती उंच आहेत आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी. मग तिला पाणी जास्त वाटणारच ना? पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही? मग तुला घाबरायचं काय कारण? खरंच की, आलं माझ्या लक्षात. आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून. ते उड्या मारत नदीकडे जाते. खरंच की, पाणी फार खोल नाही, माझ्या गुडघ्याच्या थोडंसं वर आहे. मला सहज जाता येईल. रेडकू सावकाश नदी पार करते. पलीकडच्या काठावर पोहोचताच आनंदाने गाणे म्हणत कुट्टीच्या दिशेने जाते.